ज्यांचे वडील नाही, ज्यांचे पती नाही आणि लाडकी बहीणचं KYC कसे करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, लाडकी बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांचे वडील नसेल किंवा ज्यांचे पती नसेल त्यांनी KYC कसे करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण ज्यांचे वडील नाही, ज्यांचे पती नाही त्यांचं KYC बाकी आहे. आता मी जी प्रोसेस सांगणार आहे त्या प्रोसेसनुसार जर तुम्ही KYC केली तर 100% तुमचं KYC होणार आहे. तुम्ही यूट्यूबला असे भरपूर व्हिडिओ पाहिले असेल की आपले वडील नाही, पती नाही तर त्यांचं आपल्याला स्वतःचं KYCच करता येत नाही, तर कोणीच तुम्हाला सोल्युशन सांगितलं नसेल. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सोल्युशन तुम्हाला सांगणार आहेत. हे सोल्युशन तुम्ही यूज केल्यानंतर 100% तुमचं KYC होणार आहे. आता KYC करण्यासाठी आपल्याला वेबसाईटसुद्धा माहीत आहे, भरपूर व्हिडिओ पाहिले तुम्ही. फक्त आपल्याला त्या ठिकाणी दोन आन्सर द्यायचे, येस किंवा नो नाही, आणि ते झाल्यानंतर फायनली सबमिट करायचं असतं. आता सुरुवातीमध्ये काय करायचं, ज्यांचे वडील नाही, ज्यांचे पती नाही त्यांनी काय करायचं, वेबसाईट ओपन करायचे. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे. आपला आधार नंबर फिलअप केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. OTP आल्यानंतर ते OTP fill up करायचे. OTP fill up केल्यानंतर आपलं फायनली त्या ठिकाणी लॉग इन होऊन जाणार आहे. आता त्या ठिकाणी ऑप्शन येणार आहे, आपल्या वडिलांचा आधार नंबर द्या किंवा आपल्या पतीचं आधार नंबर त्या ठिकाणी द्या असं त्या ठिकाणी म्हटलं असेल. आता काय करायचं आपल्याला, आपल्या रेशन कार्डमध्ये कोणत्या आपलं जे मेंबर असेल, रेशन कार्डमध्ये जो मेंबर आहे, काका असेल, भाऊ असेल, मुलगी असेल किंवा आई असेल, कोणीही का असेल ना, आपलं रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव असेल रेशन कार्डमध्ये, तर त्यांचा आधार नंबर तुम्ही फिलअप करायचं आहे. त्यांचा आधार नंबर फिलअप केल्यानंतर त्यांच्या मोबाईलवरती OTP येणार आहे. OTP आल्यानंतर व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं वडिलांचं नाव दिसेल. वडिलांचं नाव दिसल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे कॅटेगरी सिलेक्ट करायचे, कोणते कॅटेगरीचं आहे ते कॅटेगरी निवडायचं आहे. नंतर तुम्हाला आन्सर द्यायचं आहे. ते दोन बॉक्स असेल त्या ठिकाणी येस किंवा नो असं ऑप्शन आहे, ते तुम्ही ऑप्शन त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, निवडायचं आहे. आणि हे सर्व केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, मार्क या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि फायनली सबमिट करून द्यायचं आहे. हे केल्यानंतरही तुमचं त्या ठिकाणी KYC complete होणार आहे. आणि आणखी एक ऑप्शन तुम्हाला आहे त्यासाठी जर तुमचं आता ना रेशन कार्डमध्ये नाव नसेल तरी तुम्ही तुमचं काकाचं, मुलाचं किंवा तुमचं कोणीही नातेवाईकचं आधार नंबर त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि OTP येणार आहे, त्या OTP त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. OTP fill up केल्यानंतर काय करायचं आहे, पुढची प्रोसेस तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं वडिलांचं नाव दिसेल किंवा तुमचं हजबंडचं नाव त्या ठिकाणी दिसणार आहे. आता ते निवडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कॅटेगरी निवडायचं आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर आपल्याला सेम प्रोसेस आहे. नंतर आपल्याला जे बॉक्स दिले ते फक्त आपल्याला आन्सर द्यायचं. आन्सर दिल्यानंतर टिक करायचं आणि फायनली सबमिट करून द्यायचं. या पद्धतीने तुम्ही KYC करू शकतात. आता हे सर्व महिलांसाठी हा महत्त्वाचा अपडेट आहे आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, तर तुमचं KYC complete होणार आहे. शासनाने असे भरपूर वाट पाहिली आपण की अपडेट देणार आहे असं तसं, तर बघा ही प्रोसेस यूज करा आणि 100% तुमचं KYC complete होणार आहे. नवीन चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.